मला माहेरी न्यायाला, दिवाळीला ये रे दादा, मला माहेरी न्यायाला. पाहिली रे तुझी वाट राखीच्या सणाला, पाहिली रे तुझी वाट राखीच्या सणाला. दिवाळीला ये रे दादा, मला माहेरी न्यायाला. दिवाळीला ये रे दादा, मला माहेरी न्यायाला. लाचारीच्यामुळे दादा नको घेऊ साडी चोळी, लाचारीच्यामुळे दादा नको घेऊ साडी चोळी, नको खर्चात पडू तू, नको करू पुरणपोळी, नको खर्चात पडू तू, नको करू पुरणपोळी. गोड वाटे चटणी भाकर, गोड वाटे चटणी भाकर, भावाच्या घरी बहिणीला. दिवाळीला ये रे दादा, न्यायाला, दिवाळीला ये रे दादा, मला माहेरी न्यायाला. पाहिली सणाला पाहिली रे तुझी वाट, राखीच्या सणाला पाहिली रे तुझी मला माहेरी न्यायाला, मला माहेरी न्यायाला. नको राहू तू उपाशी, पोळी खाऊ थोडी थोडी, नको राहू तू उपाशी, पोळी खाऊ थोडी थोडी. घेते घोट मी पाण्याचा, देते बाळाला पाजोनी, घेते घोट मी पाण्याचा, देते बाळाला पाजोनी. धीर दे रे ज्ञानेश्वरा, धीर दे रे ज्ञानेश्वरा, माझ्या लाडाच्या भावाला. दिवाळीला ये रे दादा, मला माहेरी न्यायाला, दिवाळीला ये रे दादा, मला माहेरी न्यायाला, दिवाळीला ये रे दादा, मला माहेरी न्यायाला. नको सोडू माझी माया, जन्मजन्मी मिळून राहू, नको सोडू माझी माया, जन्मजन्मी मिळून राहू. नको हंबरडा फोडू, तुला किती रे समजावू, नको हंबरडा फोडू, तुला किती रे समजावू. धरणी वाची ठेव देवा, धरणी वाची ठेव देवा, माझ्या लाडाच्या भावाला धरणी वाच ठेव देवा, माझ्या लाडाच्या भावाला. दिवाळीला ये रे दादा, मला माहेरी न्यायाला, दिवाळीला ये रे दादा, मला माहेरी न्यायाला, दिवाळीला ये रे दादा, मला माहेरी न्यायाला.
मला माहेरी न्याला, फुलवाई लय रे दादा, मला माहेरी.
चला महाराज.
पहिलं का बैल द्यायची
कोरडा कोरडा
कोरडा माया जाळ या गाण्यासाठी आपल्या बायकून अखंड पन्नास रुपयाचं दान आमच्यासाठी आलेलं आहे. पार्टी आभारी, धन्यवाद. म्हणून आपल्या नाटिकेला सुरुवात करतोय. हाय अचूक पडली थिनगी, पेटलं सारं रान, काळे भोरी सरलं गडी राहिलं नाही भान, चढू लागला रंग सारी दंग दिन रात, पर मधीच शिकली माशी झाला की घात. मिरगाचा हंगाम दाटला फाटल आभाळ, इथून गेली ठिणगी रामा इथून गेला जाळ, इथून गेली ठिणगी रामा इथून गेला जाळ. हे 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 हे. कागलगावचं गुन्हा ऐका त्याची कहाणी, रगडाच त्याच होत पाणी पाणी, पहिलवानी तोरा त्याचा रुबाब राजावानी, आणि पठ्ठे बापूराव सांग्या ऐका भाऊनी, त्याचा कलंदर यगळाच ढंग यगळाच ढंग, हाती हुन्नर डोस्यामध्ये झिंग. नर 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 रामा हो दानी रामा हो दानी.
देवा, त्याला दिसत नाही, दिसत नाही. ते बसेल त्याला दिसत नाही.